वाटतं की आज मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे आणि माझा पक्ष आणि माझे कार्यकर्ते हे पूर्ण सज्ज झाले आहे निवडणूक लढवण्यासाठी आणि मी सुद्धा पूर्ण तयारीत आहे. जसं मी आधीसुद्धा सांगितलं आहे की मागच्या सातत्याने म्हणजे जेव्हापासून मी निवडून येते तेव्हापासून सातत्याने लोकांमध्ये माझं जाणं आहे, लोकांशी संपर्क आहे आणि आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दहा वर्ष विकासाचे कामं करायचा मतदारसंघामध्ये मध्ये पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तर मला नाही वाटत की समोर खडसे साहेब असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल किंवा अजून कोण कोणताही अन्य पक्ष असेल, ते त्यांच्या अनुषंगाने त्यांना जे उमेदवार द्यायचे ते देतील. पण आमच्याकडनं पूर्ण तयारी आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की परत तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांना प्रधानमंत्री होण्यासाठी लोक जास्तीत जास्त मतांनी मला इथून निवडून देतील.
या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच बघा, आव्हान मी असंच सांगेल की आमची पूर्ण तयारी झालेली आहे आणि खास करून माझी पूर्ण तयारी झालेली आहे की येणाऱ्या निवडणुकीला समोर जाण्यासाठी माझी यंत्रणा पूर्ण सज्ज आहे, माझे कार्यकर्ते पूर्ण सज्ज आहे. म्हणून आम्ही समोर कोणीही उमेदवार असला तरी पूर्ण ताकदीने आम्ही लोकांसमोर जाऊ आणि जास्तीत जास्त मतांनी आम्ही आम्ही इथून निवडून जाऊ. वाटतं भारतीय जनता पार्टी हा पक्ष सगळ्यांना खूप माहिती आहे की कसं भारतीय जनता पार्टी काम करत असते किंवा कसं एवढ्या वर्षापासून भार भारतीय जनता पार्टी आपल्या जिल्ह्यामध्ये काम करत आलेली आहे. तर मला असं माझं मत याच्यावर हेच राहणार आहे की पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येकाचं योगदान आहे. पक्ष संघटनेच्या माध्यमातून मोठा होत असतो आणि आज भारतीय जनता पार्टी ही संघटनेच्या माध्यमातून, लोकांच्या विश्वासाच्या माध्यमातून आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याचा फायदा सातत्याने आमच्यासारख्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून आम्हाला फायदा होत असतो आणि संघटनेची ताकद ही भारतीय जनता पार्टीमध्ये खूप मोठी आहे.